शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, जिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिराची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. मला वाटते इसवी आम्ही मला वाटते की नाही दोन हजार सालापासून आम्ही कविता ऐकतोय. होय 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 होय. तवापासून बळीराजाचं राज्य काय आलेलं नाही. तवापासून त्याच्या मागे रडगाणं हाय तसंच आहे ना. त्याच्या कुठल्या मालाला भाव दिलाय ना काय ना काय. आणि आता येऊन निसर्ग त्याच्यावर कोपलाय. काय खरं नाही. तुमच्या आठवणी जाग्या झाल्या का नाही सांगा. चला, रामकृष्ण हरी.